लागले काय?
काय?
हा?
काय काय जर त्या बारीनं?
काय धरते बारीनं?
काय असते जर त्या बारीनं? काय?
काय?
हा, काय असते जर त्या बारीनं?
काय?
शर्ट सोड.
आ?
शर्ट सोड.
काय सोड?
शर्ट सोड. काय?
हा.
ती तसली नाटके आहे ना, ती माझ्या विषयात दाखवायची. काय काय लय झालं तुझी.
ए, मग 10 वेळा मारायला अंगावर येत जाऊ नका. काय?
जर त्या बारीनं ग बसतोय म्हणून.
काय गप्प बसतोय, गप्प बसतोय? ती कळलं काय गप्प बस गेलते त्यांच्या आईला आणायला. त्यांची आई काय परत आल्या नाहीत, पण माझ्याबद्दलच नुसतं माझ्या चुका काढून दाखवायला लागलेत. म्हणजे कसं झालं ना, टाळी फक्त एकाच हातानं वाजते. म्हणजे फक्त मीच भांडण करत होते, मीच मुद्दामून सगळ्या गोष्टी करत होते, त्यांची तर काही चूकच नव्हती. पण खरं बघायला गेलं ना तर ते मुद्दामून घरामध्ये आहे ना भांडण काढत होते. कसं झालंय ना, स्वतःच्या सगळ्या चुका आहे ना झाकून ठेवायच्या आणि फक्त माझ्याच चुका काढल्या गेल्यात. आणि खरं तर त्यांच्यामुळेच घरामध्ये भांडण होत होते. फोन करून त्यांना काय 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 भरवायचे, परत घरी आल्यानंतर ना तिकडं जाऊन काय बसायचे. म्हणजे मुद्दामून नाही का, म्हणजे लेकाला वाटणार की बाबा ही ना मला घरात पण बसू देत नाही, नुसतं घराबाहेर काढायचं बघतीये. आणि असं दाखवून देतात की मी त्यांना घराबाहेर काढले. खरं तर त्यांनी स्वतःच्या मनानंच गेलेले आहेत, पण नाव कसं झालंय ना माझंच झालंय. आणि यांचं कसं झालंय, मागणं फक्त बोलतात, समोर तर काय बोलत तर नाही. माझ्या माघारी नुसतं माझ्या चुका बोलल्यात, मला माझ्याबद्दल वाईट वाईट बोलले गेलेत. आणि माघारी बोलतात तर बोलतात, परत ह्या सगळ्या गोष्टी आहे ना सोशल मीडियावर पण आणतात ते. म्हणजे फक्त एवढंच यांना दाखवायचंय की मीच चुकीची आहे, मीच वाईट आहे. आणि आता तर काही होऊ द्या, ह्यांनी आले ना घरी की ह्यांना मी विचारणारच आहे. किती पण भांडणं झाले तरी चालेल, मला आता त्या त्या गोष्टीचं काही घेणं देणंच नाही आता. म्हणजे जी काय बोलायची ती समोर बोला ना. आता येतीनच कामावर ना, त्यामुळेच मुद्दामून त्यांनी यायच्या अगोदरच व्हिडिओ चालू ठेवलाय. आणि इथं मी मोबाईल सुद्धा लपवून ठेवणार आहे. आता तुम्ही पण बघा आणि काय तुम्हाला पण ठरवायचं ते ठरवा, मी किती भांडकुदळी आहे किंवा काय. कसं आहे ना, माझ्याबद्दल जर कोणी बोलत असन माझ्याबद्दल वाईट वाईट, तर मग मी त्यांना विचारायला पाहिजे ना. आणि त्याच ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मनाला लागलेल्या आहेत, म्हणूनच मी त्यांना आता आल्यानंतर ना मी विचारणार आहे. आणि किती पण मोठी भांडणं झाली ना तरी मला काही फरक पडत नाही. मी इथं मोबाईल आता ठेवते, त्यांनी यायची वेळच झालेली आहे. अजून आले नाहीत, टाइम तर झाला यायचा. आज लय उशीर लागायला लागला यायला घरी. अजून आलेले नाहीत, नाही तर या टायमिंग पर्यंत तरी येतात घरी. आता बसले गेले असेल तिकडं माझ्याबद्दल वाईट वाईट बोलायला, दुसरं काय येते.
आरू कुठे?
लय आरूची माया दाखवू नका, झोपली आतमध्ये, झोपवले तिला. झालं?
काय झालं?
नाही, तोंड बिंड पुसून घ्या. जी माझ्याबद्दल तुम्ही माघारी बोलता ती तुम्हाला हिंमत नाही का समोर येऊन बोलायची?
कोण बोलतो तुझ्याबद्दल माघारी?
आ तुम्ही लोक.
काय बोललो माघारी तुझ्याबद्दल?
आ काय बोललो काल?
काय काल बोललो?
काल तुम्ही माझ्याबद्दल माघारी बोलत नव्हते का? काय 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 बोलत नव्हते का?
कोण बोलत तुझ्या माघारी? येडी बिडी झाली का तू?
काय एडीबिडी झाली? खरं बोला.
हे आज काय करायला लागली तू नेमकं?
हा काय करायला लागले म्हणजे? खरं बोला म्हणते, खरं बोला, खरं बोला म्हणते.
काय खरं बोल? काय खरं बोल?
जी काय आहे ना ती खरं बोला.
काय येडी बिडी आहे काय जरा तू?
हा मग जी माघारी
हो वाजवील एक चापट.
बोलता ना मग ती समोर बोलत जावा ना.
काय माघारी बोललो तुला ती मला सांग.
हा माझ्याबद्दल काय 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 मी पाठवलं तुमच्या आईला घराबाहेर?
बरोबर आहे ना, पाठवलं की.
हा कोणी पाठवलं?
अजून एक गोष्ट, पहिली गोष्ट ऐक.
हा काय?
काय तुझ्याबद्दल कोण माघारी बोललं नाही.
होय, मग काय बोलत होते?
हा अजून एक मिनिट थांब जरा.
बरं बोलता तर बोलता, अजून सोशल मीडियावर टाकता काय?
हा माघारी बोललो असता सोशल मीडियावरती टाकलं नसतं.
हा होय हा तीच झालं ना मग.
काय माघारी बोललं कशाला मध्ये माहिती आहे? म्हणजे समोरच्या व्यक्तीला
समोरासमोर येऊन बोला ना, तुमच्या तेवढी हिंमत असेल तर.
बोलतोय का समोर समोर काय बोलायचं तुला बोल.
हा आता बोलते मी बोलल्यानंतर न.
हा बोल की.
हा जी काय आहे ना फेस टू फेस बोलत जावा.
ऐक की, मला कामावरून आलोय मी, कामावरून आलोय, माझ्या मागे किरकिर करू नको.
हा कोण किरकिर करते?
काय किरकिर करू नको तू माझ्या बायकोसोबत.
हा करणार. तुम्ही जर माझ्याबद्दल माघारी बोलत असाल ना तर मी करणार. काय आणि इथून पुढे ना माझ्या माघारी बोलायचं नाही अजिबात.
तिथं असलं सर साईडला
तसलं सर साईडला नाही कळन तुम्हाला. इथून पुढे ना माझ्या बद्दल
काय बी तुझं काय असते जर त्या बारीनं काय?
काय काय
हा काय असते जर त्या बारीनं?
काय आ काय सोड?
शर्ट सोड, शर्ट सोड, शर्ट सोड. काय ती तसली नाटके आहे ना ती माझ्या विषयात दाखवायची.
हा
काय काय लय झालं तुझी.
ए मग 10 वेळा मारायला अंगावर येत जाऊ नका. काय
जर त्या बारीनं ग बसतोय म्हणून,
काय गप्प बसतोय, गप्प बसतोय, ती कळलं काय गप्प बसतोय तुम्ही? नुसतं मारायला अंगावर यायचं, मारायला अंगावर यायचं.
ग बसतोय म्हणून सहन करतो म्हणून तिथं मग असं कशा पाय दाबती?
सण
असं असं कशा पाय दाबते तू?
ऐ
हा पुरीमुळे इतके दिवस शांत बसलो होतो. काय उगा तुला मी नीट गोडीत सांगतोय.
होय, पुरीमुळे शांत बसले का? मग कशाला माझ्याबद्दल माघारी बोलता तुम्ही? हा पुरीमुळे आओ होय, कोण कालवा करते तेवढं देते.
कोण तुझ्याबद्दल माघारी बोललोय? माघारी बोललो असतो ना तर व्हिडिओ पोस्ट केला नसता. तर तुला एका बिलो करून माझ्याविषयी काय वाजविले का साप दिसणं.
हा सण करून घेईन चापट वाजवलेली. लय झालं तुम्ही मारताय ना ते, आता इथून पुढे मारबीर खाणार नाही मी.
इथून पुढे मारबीर खाणार नाही.
हा
बस झाली नाटकी तुझी बरोबर.
कोणाची नाटकी? तुमच्या लोकांची नाटकी.
ती अशी नका बिक नक कशा बाय मारली मला? नक कशा बाय मारली तुम्हाला?
लागतंय काय? लागतंय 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 लागतंय.
नक नक तसला अंगाला बिंगाला मार.
तुला नीट सांगायलोय काय?
लागतंय.
गोडीच सांगतोय, जरा नीट राहा, लायकीत राहा.
लागतंय.
काय लायकीत राहा, तुला नीट सांगतोय.
लागतंय मग. हा, लागतंय. काय लायकीत राहा, लायकीत राहा. तुमची लायकी बघा की, तुमची लायकी बघा, मग दुसऱ्यांची लायकी करा.
तरी तू मी तुला नीट सांगतोय, माझ्या रागावर माझा परत कंट्रोल नाही राहणार ना, मरशील बिरशील फुकटची माझ्यात नाही.
काय नीट सांगतोय? हा, होय, मरशील होय.
उगं तुला मी अजूनही गोडीच सांगतोय.
आणि माझ्या घरातले तुम्हाला सोडतील.
तुझ्या घरच्यांना जर येऊ दे त्याने माझ्यासमोर, जी ती बोलतात ना फोनवर, दम असेल तर माझ्यासमोर येऊन बोला म्हणावं.
हा हा,
काय?
बोलतील की, पण तुमच्यासारखे नाही आहेत. तुमच्यासारखं असं काय पण फालतू बोलत नाही.
हा
जी बोलतात ना ती खरं बोलतात आणि योग्य बोलतात. आणि समोर तर बोलायची हिंमत ठेवतात की तुमच्यासारखं माघारी तर जाऊन बोलत नाही ती.
काय बोलतात खरं? फक्त फोनवर बोलायला जमतं, समोर समोर येऊन बोलू दे, सपा सप सपा सप लावतो एकेकाला.
हा हा, समोर तुम्ही काय लय मोठे लागून नाही गेले, तुम्ही काय लय मोठे लागून नाही गेले पुण्यावर इथे येऊन तुम्हाला बोलायला.
हा हा
हा, तुम्ही पण स्वतःच्या लायकीत राहा. तुमची लायकी
लय लय लायकी बी काढू काय, लय लय लायकी माझी काढू नको. माझी माझी लायकी, माझी लायकी काढायची नाही.
लागतंय काय? अय, लागतंय
उगाच डोक्याच्या हे करू नको काय.
लागतंय.
लय लय तुझं व्हायला लागलंय बिल, लय व्हायला लागलंय.
तुमचं लय व्हायला लागले, तुमचं लय व्हायला लागले. काय?
काय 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 जर त्या बाईनं
हा, काय धरते पारीनं?
मी जास्त काय ग बसतोय.
काय मेजच केली? तुम्हाला एक शब्द विचारला तुम्हाला चालत नाही काय?
एक शब्द असं विचारते मग ही ही विचारण्याची पद्धत आहे का?
हा, मग तुम्ही खरं खरं बोलला तर मग असं कोण करणार आहे का?
ही विचारण्याची पद्धत आहे काय?
तुम्ही खरं जर बोलला तर असं होणार आहे का?
काय खोटं बोलू तुला?
हा, खरं बोलायचं ना माणसाने, जी बोलायची ती.
काय खोटं बोलू? काय खोटं बोललो तुला?
हा, काय खोटं बोलले, काय खोटं बोलले तसलं बोल नका.
काय खोटं बोललो? हा हो, माझं मस्तक गरम करू नको. काय
मस्त गरम करू नको, नाही तर काय होणार आहे?
काय होणार कळलं मग तुला काय होणार काय नाही.
कळण.
उग ऐकून घेतोय म्हणून लय ऐकून जाऊन असलं.
हा, ऐकून काय, ऐकून कोण घेत नाही, कोण ऐकून घेत नाही.
हा आल्यापासून तुझं ही चालू झालंय धिंगाणा.
बघितलं आता. चालू राहणारच ना, चालू राहणार. माझ्याबद्दल जर तुम्ही माघारी बोलणार ना तर मी असंच करणार.
कोण तुझ्याबद्दल माघारी बिघारी बोललं नाही आणि तुझ्याबद्दल कोण तुला मला मागं बोलायला सवयच नाही दिसली तुझ्याबद्दल.
हा हा,
तू डोक्याच्या उगी ही करत जाऊ नको.
तर कोणी तुमच्या आईला घराबाहेर काढलं नाही. जे ते गेलत ना मनानं गेलत. उग माझ्यावर नाव घ्यायचं नाही, माझ्यावर नाव घ्यायचं नाही.
तुझ्यामुळेच गेलं. अजून माझ्या आईबद्दल बोलू नको, तुला नीट सांगतोय. ती विषय गेला, मी दिलाय सोडून, नाही तर मी कालच तुला दाखवलं असतं त्या विषयाबद्दल.
हा, काय दाखवलं असतं, काय दाखवलं असतं?
हो झालं गेलं आता ती विषय सोडून.
कसं आहे ना, सण करतोय ना माणूस, सण करताय ना, सण करताय ना माणूस, म्हणून असं वागतंय.
मी पण आता गप्प बसतोय, तू पण शांत बस. भांडण काढू नको, मला भांडण नकोय, मला भांडण नकोय. काय
हम्म.
ती पोरगी उठली बघ ती,
हा, उठली मग आता तरी घ्या की, दिवसभर तर घेता येत नाही आपल्याला, आता तरी घ्या की.
ती बी घेणारच आहे. हा
मग तसलं बोलून दाखवू नका. किती काळजी ती कळलं की.
लायकीत राहून जरा हे कर.
लायकीत रायकीत स्वतःची लायकी बघा आणि मग बोला.
काय नको काय
ही तुमची लायकी.
काय झोपेत नव्हती बघ.
य.
तिला आतमध्ये झोपवलं काय?
मग काय करायचं?
हा,
झोपवलंय म्हणजे ती तिकडं जेवण करून झोपली, कळलं का? तसलं बोलू नका. लय मायाचं, किती माया आहे ती बघितलं की.
ये इकडे चल.
ती येत पण नाही तुमच्या जवळ.
हा, येत पण नाही.
सवय असेल तर येणार ना ती ना.
कामधंदे सोडून तीच करत बसतो यार.
काम धंदे कोण काम धंदे करत नाही बघितलं, नुसतं हिंड फिरायला जाता. काम तर करताय का नाही काय माहिती.
तू इथनं उठ, माझ्यासमोर थांब पुन्हा बा. नाही वाजविले कानाखाली. पुरी समोर मार खाऊ नको आता.
होय,
हा, व तिच्यामुळं शांत बसतोय मी. जे काय आहे ते ना तुला मागच दाखवलं असतं काय असतं काय नाही ते. हात उचलायचा परिणाम.
कसं आहे ना, सहन करते ना म्हणून तुम्ही लोक असलं इतकं माझ्यावर अत्याचार करायला लागले.
कोण तुझ्यावर अत्याचार करणार नाही तुला मी आज नीट सांगतोय.
नाही अत्याचार जी तुम्ही माझ्यावर हात उचलताय ना, तर जी तुम्ही माझ्यावर हात उचलताय ना त्याच्यावरनं कळतंय तुम्ही आहे ना काय लायकीचे आणि काय आहे ती.
तू पुन्हा सारखं लायकी लायकी बोलू नका, तुला नीट सांगतोय.
हा, तसलं बोल नका, काय तसलं बोल नका, ती पोरगी घाबरती ना.
धर.
हीच आहे तुमचं, दुसरं काय आहे?
हीच आहे तुमचं, दुसरं काय.
ठेव.
हा, मी डोकं पुसतो तुला.
धर. शेवटी हा माणूस कधीच सुधारणार नाही. शेवटी हे जे माणूस आहे ना फक्त हात उचलणार, मारहाण करणार बायकांवर, एवढंच या लोकांना जमतं. आणि माघारी बोलायचं एवढंच एक जमतं. त्यांचं आहे ना, हीच आहे ना जी ती कॅमेरा नंतरची ही रूप असतात, ही रंगरूप आहे त्यांची.
होय काय
मारहाण करतात ना जे बायकांवर, ही रंगरूप आहे ह्या लोकांची. दुसरं काही येत नाही या लोकांना.
चल जा, मला परत परत नाही लय बोललो.
हा चल जा.